अमरावतीकरांना जाहीर आव्हान, 26 तारखेला मतदान करायला विसरू नका. देवीदास पवार, आयुक्त, अमरावती महापालिका.
जगा आणि जगू द्या असा मानवतेचा संदेश देणाऱ्या भगवान महावीरांची जयंती 21 एप्रिल रोजी साजरी करण्यात येत आहे. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीरांचा जन्म चैत्र शुक्ल त्रयोदशीला झाला. वर्धमान, वीर, महावीर अशा विविध नामांनी ओळखल्या जाणाऱ्या भगवान महावीरांची जयंती मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. भगवान महावीरांना सिटी न्यूज चॅनेल परिवाराच्या वतीने शतशत नमन.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती चैत्र शुक्ल त्रयोदशीला साजरा करण्यात येतोय. जयंतीनिमित्त जैन मंदिरात पूजा अर्चा करण्यात आली. मोठ्या संख्येने भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली. भगवान महावीरांना पाळण्यात जोजवण्यात आलं. त्यानंतर बर्तन बाजार येथील श्री जैन श्वेतांबर पार्श्वनाथ मंदिरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली, तर बुधवारा येथील दिगंबर जैन मंदिरातूनही शोभायात्रा काढण्यात आली. या दोन्ही शोभायात्रा पुढे एकत्रित आल्यात. महिलांनी गुलाबी, लाल व पिवळ्या साड्या परिधान केल्यात, तर पुरुषांनी शुभ्र वस्त्र परिधान केलेत. बँडच्या तलावर निघालेल्या या शोभायात्रेत महिलांनी लेझिम खेळलेत.
भगवान महावीरांची प्रतिमा रथारूढ होती. या शोभायात्रेत स्तंभ होता. शिवाय भगवान महावीरांच्या प्रतिमाही होत्या. बालकांनी विविध वेशभूषा धारण केल्यात. भगवान महावीरांचे वडील राजा सिद्धार्थ होतं, तर त्यांच्या माता राणी त्रिशला होत्या. महावीरांचं नाव वर्धमान असं होतं. वाजत गाजत ही मिरवणूक जयस्तंभ चौकात आली. इथे पाणपोईचं उद्घाटन करून पाणी सरबताचं वितरण करण्यात आले.
आज सबको महावीर जयंती के उपलक्ष्य में बहुत बहुत बधाई. आज ये पानपोई हमारी आज 22 साल हो गए इस पानपोई को और आज हम 23वें साल में पधार रहे हैं और आज से ये पानपोई का उद्घाटन हो गया है और पानपोई चालू हो गई है. आप सभी को महावीर जयंती की बहुत बहुत बधाई.
सर्वांना महावीर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. यानिमित्त आज अमरावती बगेरवाळ संघ दक्षिण प्रांत शाखा अमरावतीतर्फे एक सेवा समर्पित करण्यात येत आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.
इथे आलेल्या मान्यवरांनी महावीर जयंतीच्या शुभेच्छा दिल्यात.
सर्वांना महावीर जयंतीच्या शुभेच्छा. आज महावीर जन्म कल्याणक आहे आणि आजच्या या मंगलदिनी शांतीचा संदेश देणाऱ्या महावीरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना आमच्याकडून शुभेच्छा. आज खरोखर महावीरांची आवश्यकता आहे. पूर्ण जगामध्ये आपण बघून राहिला आहे की युक्रेन रशिया काय चालू आहे, इकडे इस्रायल आणि इराण काय चालू आहे आणि अशा परिस्थितीत आपला देश जर आपल्याला वाचवायचा असेल तर महावीरांच्या सिद्धांतावर और महावीरांनी दिलेल्या जे काही निर्देश आहेत त्याला अनुसरूनच आपल्याला जीवन जगावं लागेल, तर आपण सही सलामत राहू, या शुभेच्छा आहेत.
आपण इथून रॅली
मी सतीश संघई.
अनिल कुमार पेंढारी. आज महावीर जयंतीनिमित्त आम्ही सर्व जैन बगैर सर्व जैन सकल समाज जैन धर्मोत्सव निर्माण मान्य करीत आहोत. जैन धर्म महावीर स्वामीच्या जयंतीनिमित्त आज महारॅलीचे अमरावती शहरात आयोजन करण्यात आले असून या रॅलीमध्ये असंख्य अशा झाक्या महावीर स्वामीच्या चरित्राविषयी, धर्माविषयी आणि अहिंसाचा संदेश देण्यासाठी आम्ही आयोजित केलेले आहेत. आणि ही महारॅली रतनभवन येथून निघून रतनभवन येथे विसर्जित होईल. या महारॅलीमध्ये भगवान महावीराचं समोसरण देखील समाविष्ट आहे. धन्यवाद.
जयंती आणि महावीर जयंतींच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा. महावीर भगवंताचा जन्म हा उद्धारासाठी भारत या भूमीत झालेला आहे. अहिंसा परमोधर्म आणि जियो और जीने दो ही शिकवण महावीर भगवंतांनी या विश्वाला दिली आणि या विश्वात युद्ध नको बुद्ध हवा ही शिकवणसुद्धा महावीर भगवंतांनी जैन धर्मातून दिली. बुद्ध प्रबुद्ध हेच जैन धर्माचं विशिष्ट स्थान निर्माण केलेलं आहे. म्हणून महावीर भगवंतांना मी खूप खूप नमन करतो आणि या विश्वात शांती निर्माण हो ही सदिच्छा व्यक्त करतो.
जय बोलो महावीर
महावीर भगवान की जय.
नाव
मी ॲडव्होकेट नकुल चंद्रकांत फुलाडी.
महावीर जयंती की, महावीर जयंती की.